नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांमध्येही आता पुरणपोळ्या बनवण्याची कॉम्पिटिशन लागलेली असते. डाळ कुकरला लावल्यामुळे ते दोघेही आता एकमेकांकडे पाहत असतात. मग त्याच्यानंतर वल्लरी, मामा, आजी, अंजली सगळेच तिथे असतात. मामा लगेच म्हणू लागतात की होळी आहे होळी पुरणाची पोळी आणि कोणाची होणार बेस्ट पुरणपोळी. आज आनंदवन बंगल्यामध्ये स्पर्धेचे ढग दाटून आले. कोणाची होणार आहे पुरणपोळी भारी आणि हीच आहे स्पर्धकांमध्ये मोठी वरी. आजच्या स्पर्धेला लाभलाय तो आई आजीचा आशीर्वाद. स्पर्धेनंतर आपल्याला कळणार की कोण होणार यातून बाद. मामा अशा भारी भारी कविता करत असतात आणि मामांच्या अशा कविता पाहता आजी अंजली दोघी हसायला लागतात. अर्णव आता सगळा वेटच करत असतो. त्याच्यानंतर तो रागात आणि घाईत लगेच कुकर उघडायला लागतो. आता सगळेच अर्णववरती ओरडतात. ईश्वरी म्हणू लागते की सर काय चाललंय, कुकर थंड झाल्याशिवाय त्याच्यावरचं झाकण काढायचं नसतं. तर मग आता अर्णव म्हणतो की माहिती मला, मी ते फक्त बाजूला ठेवत होतो. अर्णव तो कुकर उचलतो आणि बाजूला ठेवतो. आजी लगेच सांगते तू असं केल्याने काही फरक पडणार आहे. तर मग आता अर्णवला काय बोलावं काही समजत नाही. अर्णव लगेच अंजलीचं नाव घेतो. अंजली लगेच सांगते ते जागा नव्हती म्हणून इथे ठेवलं. त्याच्यानंतर अंजली आता नेमकं काय करायचं असं अर्णवला सांगू लागते की अर्णवला सांगते की जेवढी डाळ आहे ना तेवढंच गूळ घ्यायचं, ते मिक्स करून घ्यायचं आणि पुढची ती रेसिपी सांगू लागते. पण आजी लगेच बोलते अंजलीताई काय चाललंय, चीटिंग आहे ही, तू सांगणार आणि तो करणार का? तर मग याच्यावरती आता लगेच अर्णव म्हणतो की टीम इंदोर ठीक आहे ना, एवढं काय त्यात, मला माहिती आहे ते कसं करायचं आणि मला जमणार आहे ते. तर मग आजीसुद्धा म्हणते की हो मी सुद्धा बघते ना. त्याच्यानंतर अर्णवला तर खूपच कॉन्फिडन्स असतो की त्याला ते करता येणार आहे, पण अर्णवला तर काहीच जमत नसतं. आता इकडे मामा लगेच कविता करत म्हणू लागतात की आजीचं डायरेक्ट स्पर्धेच्या नियमावरती बोट आणि त्यात कोणीही करू नाही शकणार खोट. आता त्याच्यानंतर ईश्वरी कुकरचं झाकण काढते आणि पाहते तर डाळ व्यवस्थित छान शिजलेली असते. आता ईश्वरीने तसं केल्यानंतर अर्णवसुद्धा ईश्वरीसारखंच करतो आणि डाळ शिजली की नाही ते चेक करत म्हणतो की छान आहे. आजी विचारते की काय छान आहे, अर्णव फक्त एवढंच सांगतो की छान आहे. आणि त्याच्यानंतर आजी परत विचारते, मग अर्णव लगेच अंजलीचं नाव घेतो आणि अंजली म्हणते ते आम्ही फक्त चेक करत होतो. त्यानंतर तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि आकाश आता अर्णवला चिडवत म्हणतो की दादा ऑल the best आणि तुझ्यासाठी नवीन पुरणाची मशीन. आजी आता याच्यावरती लगेच हसत म्हणते की पुरणाची मशीन नाही रे, त्याला पुरणाचं यंत्र म्हणतात. तर मग आकाश लगेच आजीकडे येतो आणि तिला लाड घालत म्हणतो की तेच ते ग. पण आकाश इकडे अर्णवच्या टीममध्ये असतो. ते पाहता आता अर्णव लगेच चिडतो आणि आकाश अर्णवकडे येत म्हणतो अरे दादा चिडू नकोस, मी तुझ्याच टीममध्ये असं बोलत होतो. आता मामा लगेच इकडे कॉमेडी करत कविता करत म्हणू लागतात अरे वा वा, मोठ्या भावाला आहे छोट्या भावाचा आधार, अर्णवची टीम परतवणार का टीम ईश्वरीचा हा वार. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते बरं आपण ना जेवढं पुरण आहे ना तेवढाच गूळ घालून आपण ते शिजवून घेऊयात. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी एक पातेलं घेते आणि त्याच्यामध्ये सगळी प्रोसेस कंप्लीट करू लागते.
आणि ते सगळं अर्णवसुद्धा पाहत असतो आणि अर्णवसुद्धा ईश्वरीसारखीच कृती करत करत तिच्या पद्धतीनेच आता पुरण बनवण्याचा प्रयत्न करत असतो. पण अर्णव असं दाखवत असतो की जणू काय त्याला सगळं येतंय. अर्णव इकडे पुरण बनवण्याचं यंत्र आता नीट ते पुरण त्याच्यामध्ये टाकून ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच्याच्याने ते यंत्र जागचं सुद्धा फिरत नसतं. आता हे पाहता अंजली आणि आकाश दोघी एकमेकांकडे शांतपणे पाहत असतात. आता इकडे अंजली लगेच अर्णवला म्हणते की कमॉन चिंटू, पण अर्णवच्याने ते मशीनच पुढे जात नसतं. इकडे आता वल्लरीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन सुरू असतो. वल्लरी आता ईश्वरीकडे पाहत विचार करत म्हणते की हिचं पुरण झालं ना की त्याच्यामध्ये मस्त बेस्टपैकी मीठ टाकून ठेवते, मग मी पण बघते की कशा खातात सगळ्या पुरणपोळ्या. इकडे दुसरीकडे आजी आता म्हणते की अरे वा, होत आलंय ना पुरण. तर मग इकडे अर्णवच उत्तर देतो की हो आजी झालंय. पण आजी लगेच म्हणते की मी तुला नाही विचारलं आणि तसंही तू आमच्या टीममध्ये नाहीच आहेस. तर मग ईश्वरी लगेच बोलते की हो आजी, आपलं पुरण ना होत आलंय. आता ईश्वरीचं पुरण होत आलंय हे पाहता अर्णव चिडतो आणि अर्णव रागातच लगेच ते मशीन फिरवू लागतो. त्याच्यानंतर ते सगळं पाहता ईश्वरी आता ते मशीन एका पातेल्यात ठेवते आणि त्याच्यानंतर अर्णवला नेमकं कसं करायचं हे सावकाशपणे अर्णवचा हात पकडून त्याला शिकवू लागते. मग त्याच्यानंतर अंजली, आकाश, आजी सगळेच ते सगळं बघत असतात, कारण त्यांना हेच तर हवं असतं. ईश्वरी अर्णवला इकडे सांगते की अशी प्रोसेस करायची. इकडे दुसरीकडे ईश्वरी आता अर्णवला सांगते की सर, एखादा पदार्थ करताना आतून आपलं दिल खुश असेल ना तर तो पदार्थ लाजवाब होतो आणि त्याच्यात फक्त गुळाचा गोडवा नाही तर मनाचा गोडवा सुद्धा असायला हवा. त्याच्यानंतर आजी लगेच म्हणते की काय चाललंय ग तुझं, याला सुद्धा चीटिंगच म्हणतात, कळलं का? चल तू तुझ्या पूर्णाकडे ये. इकडे अर्णव सुद्धा ईश्वरीला हिसकावून लावतो. त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीकडे पाहत म्हणतो की सांग तुझ्या कंटेस्टंटला, यांच्या मदतीची गरज नाही आम्हाला, आम्हाला आमचं आमचं करता येतं. अर्णवला सर साधं मशीन फिरवायला सुद्धा जमत नसतं ते ईश्वरीने सांगितलं आणि आता जमायला लागलं तर अर्णव अंजलीला म्हणतो की ताई हे एकदम इझी आहे, फक्त गोल फिरवायचं. ईश्वरी आजी लगेच आश्चर्याने अर्णवकडे पाहायला लागतात. अंजली आकाश सुद्धा अर्णवच्या या वागण्यावरती गालातल्या गालात हसत असतात. ईश्वरी तिचं तिचं पुरण बनवत असते आणि अर्णव त्याचं त्याचं. त्यांचं पुरण बनवून झाल्यानंतर आता त्याच्यानंतर आजी ईश्वरीने बनवलेलं पुरण पाहते आणि म्हणते की काय खमंग सुगंध आहे. आणि अर्णवसुद्धा त्याच्या पुरणाचा सुगंध घेतो तर खरंच छान येत असतं. इकडे दुसरीकडे अर्णवसुद्धा त्याच्या पुरणाचा सुगंध घेतो, अंजली आणि आकाश यांच्या दोघांनाही देतो. इकडे आता ईश्वरी आजीला म्हणते याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकते म्हणजे आणखी सुगंध येईल. वल्लरी आता स्वतःशीच विचार करत म्हणते आज खाऊ दे सगळ्यांना तुझ्या हातच्या खारट पुरणपोळ्या. वल्ल वल्लरी तर आपली मिठाचा डब्बा घेऊन सावधच असते आणि कधी त्याच्यामध्ये मीठ टाकते असं तिला झालेलं असतं. वल्लरी आता मिठाच्या डब्याचं झाकण काढते. त्याच्यानंतर आता आपल्या हातामध्ये मीठ घेऊन ते ईश्वरीच्या पुरणाच्या मध्ये टाकू लागते. पण मात्र तेवढ्यात मामा हातमध्ये घेतात आणि ते मीठ पुरणामध्ये नाही तर मामाच्या हातामध्ये पडतं.
मामा आता लगेच इकडे वल्लरीला म्हणतात, झालं ना तुझं मनातल्या मनात बोलून, खारट पुरणपोळ्या खायला घालतीयस. मामी खाली पाहते तर मामाच्या हातावरती मीठ असतं. मामा लगेच ईश्वरीला म्हणतात की चांगल्यामध्ये मिठाचा खडा नको आणि इथे वाईट खडासुद्धा नको. मला नाही वाटत की तू आता इथे थांबशील म्हणून, त्याच्यामुळे निघ इकडनं. वल्लरी लगेच आता मामांचं बोलणं पाहता रागातच तिकडनं निघून जाते. इकडे आता वेलची आणते आणि ती पुरणामध्ये मिक्स करू लागते. आता हे सगळं अर्णवसुद्धा पाहत असतो आणि तो लगेच अंजलीला म्हणतो की ताई अगं काय चाललंय, आपण ना केसर घालूयात. अंजली म्हणते अरे वा काय आयडिया आहे. इकडे आजी लगेच विचारते माहिती का केशर कुठे ठेवलंय ते. आता त्याच्यानंतर अर्णव विचारतो की आकाश केसर कुठे, तर आता आकाशला सुद्धा माहिती नसतं आणि आकाश लगेच आजीला म्हणतो की केसर कुठे. आजी लगेच याच्यावरती बोलते बरं जा फ्रीजमध्ये ठेवलंय. आकाश लगेच अर्णवला फ्रीजमधनं केसर आणून देतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही पुरणपोळ्या लाटायला लागलेले असतात. आजी आता म्हणते की चला पटापट पोळ्या लाटायला घ्या. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णव दोघेही पुरणपोळ्या लाटायला घेतात. आता ईश्वरी जसं जसं करत असते तसं तसं अर्णव करत असतो. ईश्वरी पिठाचा गोळा घेते आणि अर्णवसुद्धा त्याच पद्धतीने करत असतो, पण त्याला सध्या ते पीठ तुटत सुद्धा नसतं. इकडे अंजली लगेच हळू आवाजात अर्णवला म्हणते चिंटू काय चाललंय, तेल लाव हाताला, चिटकतंय ना ते. अर्णव लगेच त्याच्या हाताला तेल लावतो आणि ते पीठ काढतो. ईश्वरी जसं जसं करतेय तसंच अर्णव करत असतो आणि ईश्वरी सारख्या पुरणपोळ्या बनवण्याचा प्रयत्न देखील करत असतो. पण आता त्याच्यानंतर अर्णव करत एक असतो आणि होत वेगळं असतं. हे पाहता आकाश, अंजली, ईश्वरी, आजी सगळेच अर्णवच्या वागण्यावरती हसत असतात. अर्णवला करायला नीट जमत सुद्धा नसतो, पण मात्र अर्णव तरीही प्रयत्न मात्र चांगले करत असतो. आता अर्णव पोळी लाटायला लागतो. हे पाहता आजी लगेच म्हणते की ओ चिंटू शेठ, आपल्याला जेवणासाठी नाही हवी आहे, आपल्याला पुरणपोळी हवी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायला पाहिजे ना. अर्णव आता म्हणतो की स्टाईल आहे माझी, आधी पोळी आणि मग पुरण. आजी लगेच हसत म्हणते की अरे वा स्टाईल आहे का तुझी, मग आधी पोळी केल्यानंतर त्याच्यात पुरण कसं भरणार आहे. अर्णव लगेच अंजलीचं नाव घेतो आणि अंजली लगेच म्हणते की आजी गप्प बस ग, आमची स्टाईल आहे ती. हे सगळं पाहता आजी बोलते जाऊ दे, मला काय करायचंय, ईश्वरी तू कर तुझं तुझं. ईश्वरी आता इकडे अर्णवला पुढे काय करायचं हे सांगते. म्हणजे ईश्वरी सांगते की मामा तुम्हाला एक सांगू का, जेवढा आपला कणकेचा गोळा असतो ना तेवढंच पुरण घ्यायचं आणि मग त्या कणकेच्या गोळ्याची अशी वाटीसारखी पातळ पारी करून घ्यायची. आता ईश्वरी सांगत असते आणि तिच्या पद्धतीनेच अर्णव तसं करत असतो. अशी एकदम पातळ करायची आणि त्याच्यानंतर असा मधोमध त्याच्याबरोबर पुरणाचा गोळा घालायचा. ईश्वरी जसं जसं करत असते तसंच अर्णव करत असतो. ईश्वरी सांगते आणि मग हलक्या हाताने तो चारी बाजूने बंद करायचा. ईश्वरी जशी जशी प्रोसेस करत असते अर्णवला सांगत असते तसंच अर्णव व्यवस्थित करतो आणि ते अर्णवला जमतंसुद्धा. मामा लगेच आता नाटकं करत म्हणतात की अरे वा, मला तर हे माहीतच नव्हतं. ईश्वरी आता बोलते, ईश्वरी सांगते आणि मग त्याच्यानंतर तो गोळा असा तांदळाच्या पिठीमध्ये बुडवायचा आणि पोळपाटावरती ठेवून त्याच्यावरती हळूहळू प्रेस करायचं. अर्णवसुद्धा अगदी तसंच करतो. ईश्वरी इकडे सांगत असते कडेकडेने लाटत राहायचं आणि मध्ये मध्ये पोळी फिरवायची हा, म्हणजे ते अगदी नीट होतं. ईश्वरी तर पुरणाची पोळी अगदी गर गोल गरगरीत लाटत असते, पण अर्णवने पहिल्यांदाच हे सगळं केलेलं असतं, त्याच्यामुळे त्याची पोळी गोलच होत नसते. पण तरीसुद्धा अर्णव चांगला प्रयत्न करत असतो. इकडे अर्णव ट्राय करतो आणि खरंच ती पोळी गोल होते. शेवटी आता अर्णवची पुरणाची पोळी बनवून झालेली असते. हे सगळं पाहता अर्णव खुश होत अंजलीला म्हणतो की ताई परफेक्ट पुरणपोळी बघ कशी मस्त गोल झालीये. अर्णव लगेच आता ईश्वरीला म्हणतो की कडेने पातळ आणि मध्ये हवी तेवढी जाड. इकडे अर्णवची पोळी अशी गोल झाली आहे हे पाहता ईश्वरीला सुद्धा खूप भारी वाटत असतं. इकडे आता अर्णव म्हणतो की हे सगळं खूप सिंपल आहे. त्यानंतर आकाश लगेच अर्णवला म्हणतो की दादा आपण एक काम करूयात, आपण तुझ्या नावाचं हॉटेल उघडूयात का? तर मग अर्णव लगेच याच्यावरती बोलतो उघडूयात ना, मी सकाळी लुंगी नेसून इडल्यासुद्धा बनवतो. आता हे ऐकल्यानंतर आजी, ईश्वरी आणि सगळेच हसायला लागतात. त्याच्यानंतर आता अर्णव ईश्वरीला विचारतो की पुढे काय करायचं. आजी लगेच सांगते आता ती पोळी उचल आणि सावकाश तव्यावर टाक. त्याच्यानंतर ईश्वरी जसं जसं करते तसंच अगदी अर्णव पाहतो आणि तशीच पुरणपोळी बनवतो. पण इकडे अर्णवने फक्त पोळी तव्यावरती टाकलेली असते, खालचा गॅस तर बंदच असतो. आजी सांगते की चिंटू शेठ नुसती पोळी टाकून नाही होत, गॅस सुरू करा ना. अर्णव लगेच आता बोलतो की स्टाईल आहे ती माझी, आधी तव्यावरती पोळी आणि मग गॅस सुरू करायचा. इकडे ईश्वरी, आजी हे सगळेच गालातल्या गालात हसत असतात. आता त्याच्यानंतर अर्णव तो तवा उचलतो आणि ईश्वरी त्याच्यावरचा गॅस ऑन करून देते. ईश्वरी जशी जशी पुरणपोळी भाजत असते तेच पाहता अर्णव आता तशीच पद्धतीने पुरणपोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतो आणि चक्क अर्णवची पुरणपोळी गोलसुद्धा होते आणि त्याच्यानंतर ती फुगतेसुद्धा. अर्णव इकडे बोलतो की टीम इंदोर यालाच म्हणतात परफेक्ट पुरणपोळी. ताई आकाश तुम्ही टेन्शन नका घेऊ, जिंकणार आपणच आहे. बघितलं ना कशी पुरणपोळी गोल झाली आहे ते. अर्णवचं त्या पुरणपोळीकडे लक्षच नसतं. मग आता आजी लगेच म्हणते गोल तर झाली आहे, खाली करपली की नाही ते बघा. तर मग अर्णव सांगतो की तसं नाहीच होणार आणि तो पुरणपोळी पलटवतो तर ती खरंचच करपलेली असते, ती पूर्ण काळी काळी झालेली असते. आता सगळेच लगेच आश्चर्याने पाहू लागतात. अंजली आणि आकाश दोघेही खुश होतात कारण त्यांना अर्णवला जिंकूच द्यायचं नसतं. अर्णव आता म्हणतो की माझी पोळी बघून तुमचे डोळे मोठे झाले ना. आजी म्हणते एकदा खाली तर बघा. अर्णव खाली पाहतो आणि त्याची पुरणपोळी खूपच करपलेली असते, ती सगळी काळी काळी झालेली असते आणि एका बाजूला ईश्वरीची पुरणपोळी व्यवस्थित स्वच्छ भाजत असते. मामा म्हणतात की आई नेमकं हे काय? आता त्याच्यानंतर आजी, मामा, अंजली, आकाश सगळेच याच्यावरती हसत असतात. अर्णव म्हणतो हसायची अजिबात गरज नाहीये, मी माझी माझी दुसरी बनवतो. त्याच्यानंतर अर्णव आणि ईश्वरी त्यांच्या त्यांच्या पुरणपोळ्या बनवतात.
इकडे दुसरीकडे आता होळीची तयारी होते. अंजली ईश्वरी एका बाजूला असताना ईश्वरी म्हणते, अरे वा छान सजवली ना होळी. सगळेच आता तिथे बाजूला असतात. वल्लरी लगेच मामाला म्हणते की होळीच्या पूजेला सुरुवात करा ना, कोणाची वाट बघतोय आपण. आकाश सांगतो की मॉम दादा नाही आलाय अजून. तेवढ्यात तिथे आता अन अर्णव आणि आजी येतात. वल्लरी लगेच बोलून जाते की तो कुठे येतो, त्याला अशा पूजा वगैरे नाही आवडत, करा सुरू बरं. आता इकडे ईश्वरी बोलते, पुरणपोळ्या फसल्या म्हणून वाईट वाटत असेल त्यांना आणि म्हणूनच नसतील आले. अंजली लगेच ओरडत म्हणते की तू माझ्या भावाबद्दल बोलतीयस. ईश्वरी आता म्हणते की सॉरी अंजली ताई. आणि अंजली लगेच बोलते की असाच चिडतो ना अर्णव तुझ्यावर. तेवढ्यात अर्णव आलेला असतो आणि अर्णव तर शांत शांतच असतो. अर्णवने सुद्धा अंजलीचं बोलणं ऐकलेलं असतं. अर्णव म्हणतो, ताई मी ऐकलं. आता इकडे अंजली अर्णवकडे येत म्हणते, बरं झालं आजी तू चिंटूला घेऊन आलीस. आजी म्हणू लागते, म्हणजे काय, आज सण आहे आणि सणाच्या दिवशी घरातले सगळे सदस्य हजर हवेत ना, तसं नाही झालं तर सणाचा आणि घरी आलेल्या पाहुणीचा अपमान होतो. अर्णव इकडे म्हणू लागतो की आजी मान ठेवण्यासाठी ते माणूस सुद्धा तितकं मोठं असायला हवं. आणि वल्लरीला आता हे अर्णवचं वर म्हणणं पटतं. आजी आता सांगू लागते की हाच राग आणि मनातला कटवटपणा या होळीच्या आगीमध्ये जळून जाऊ दे आणि अशीच प्रार्थना मी होळिका मातेला करणार आहे. तर आता घरातले सगळेच खूप खुश असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता धुरवडीच्या दिवशी सगळेच रंग खेळत असतात. अर्णव एका बाजूला फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात लावण्य येते, अर्णवला कलर लावू लागते. अर्णव लगेच लावण्याचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की I said no, मी कधी कलर नाही खेळत. त्यानंतर राजे शिर्केंच्या घरामध्ये राकेश सुद्धा आलेला असतो. तेवढ्यात आता ईश्वरी त्याला पाहते आणि म्हणते, ओ भाऊ कलर खेळायचेत ना, मग आता काय करताय, इथे काय करताय, चला ना बाहेर. तर त्याच्यानंतर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब.